मालकीन, काय करायला लागला?
हा. आता हे लक्ष्मीचा सण आलाय म्हणून हे गहू नीटनेटके करून ठेवायले की नीटनेटके. ही बन्सी गहू हाय तर बन्सी गहू.
बनशी गहू आहे?
हा.
कुणी आणलेत?
माझ्या लेकानं.
तुझ्या लेकानं आणलेत का? बनशी गहू आहेत काही?
हा मग.
आहे, कुठून आणलेत पण?
आडतीहून आणले तर आडतीहून.
आरतीहून आणलेत का?
हा.
हा हा, बनशी गहू.
हा.
अरे वा वा वा. अगे मग आम्ही बघितलं अकरा वाजता तुझा लेक त्या राशन दुकान त्या राशन व्हायला हात जुडीत होता की ओ मालक मला राशन द्या, ओ मालक मला राशन द्या, आणि त्याच्याकडून आणले ती गहू.
हा, मला मला आडतीहून आणले तर आहे बघ कसले बन्सी गहू आहेत.
आणि मला म्हणते आरतीहून आणले तर बनशी गहू. अगे हे नीट बघ.
काय बघायचं ही कसले आहेत?
हं बघ कसल्या ते राशनचे घेऊन आलाय आणि तुला लागला इथे थकवायला की बनशी गहू बनशी गहू घेऊन आलो.